नमस्कार, माझे नाव सागर जाधव असून मी जी घटना तुम्हाला सांगणार आहे ती सत्यकथा आहे आणि गेल्या काही वर्षांपूर्वी आमच्या ओळखीच्या लोकांसोबत घडले. काही कारणांमुळे मी प्रत्यक्ष पात्रांचे आणि स्थळांचे नाव बदलले आहे, कारण आजच्या परिस्थितीत सध्या सोशल मीडियावर सगळेच ॲक्टिव्ह आहेत आणि माझी कोणाच्या भावना दुखवण्याची अजिबात इच्छा नाही. आणि एक विनंती वजा सूचना, माझी कथा कोणालाही शेअर करायची असल्यास कृपया एकदा परवानगी अवश्य घ्या. कथेचे नाव निरागस बळी. निखिल हा तीन बहिणींचा एकुलता एक भाऊ. या चौघी भावंडांचा जन्म खेडेगावातच झालेला आणि सोबत शिक्षणही त्या गावातच झालेलं, कारण परिस्थिती थोडी नाजूकच होती. पण असं म्हणू शकतो सर्व काही सुरळीत चालू होते. आई वडील शेती काम करायचे, सोबत ते भावंड पण त्यांना मदत करायचे. निखिल शिक्षण करत करत घरकामातही हातभार लावायचा. काही दिवसांनी निखिलचं शिक्षण पूर्ण झाले. तोपर्यंत त्याच्या तिन्ही बहिणींचे लग्नही झाले आणि त्याच शिक्षणाच्या जोरावर एखाद्या चांगल्या कंपनीत काम करण्याची जिद्दीमुळे तो शहरात स्थायिक झाला. कालांतराने त्याचे आई वडील पण त्याच्यासोबत शहरात येऊन राहू लागले. निखिलच्या इच्छेनुसार चांगल्या कंपनीत कामही मिळाले. त्यानंतर काही दिवसांनी त्याने राहत असलेल्या परिसरात स्वतःचं घर देखील घेतलं. सर्व काही व्यवस्थित सुरू होते. काही दिवसांनी निखिलचे लग्न झाले. निखिलला पत्नीही तशीच मिळाली, चांगली देखणी, सुशिक्षित, मनमिळावू, सगळ्यांना सांभाळून घेणारी. पण म्हणतात ना, ज्या ठिकाणी चांगल्या गोष्टी घडत असतात त्या ठिकाणी वाईट किंवा नकारात्मक व्यक्ती किंवा शक्तींचा वावर असतो, हे सिद्ध झाले. कारण पुढे घडणाऱ्या घटना अशाच होत्या की कोणाला विश्वास बसणार नाही, तर कोणी स्वप्नातही विचार करू शकणार नाही, जसा निखिल आणि त्याच्या घरच्यांनी केला नव्हता. जेव्हा निखिलचे आई वडील निखिलकडे शहरात राहण्यासाठी आले, त्याच दरम्यान त्याचे काका काकू पण त्याच्यासोबत शहरात आले होते. त्यावेळीच निखिलने घर घेतलं. त्यावेळी त्यांच्या बाजूला घर विक्री होते आणि कमी दरात असल्याकारणाने त्याला एक कल्पना सुचली. पण त्याच्या या कल्पनेमागे कोणताही स्वार्थ लपलेला नव्हता हे मात्र नक्की. निखिलने अगदी भोळ्या भाबड्या मनाने त्या विक्री असलेल्या घराविषयी त्याच्या काकू काकांना सांगितले आणि जमेल ती कागदपत्रे आणि कर्जाची मदत त्यांना करून ते घर मिळवून दिले. पण त्याला काय माहिती की तो त्याच्या काका काकूंना जवळ आणून स्वतःसाठी खूप मोठं संकट ओढवून घेत आहे. ते विषय असा होता की निखिलची काकू ही तंत्रमंत्र आणि काळी विद्या करण्यात माहीर आहे आणि त्याचे काकाही म्हणावे तसे मनमिळावू नाहीत आणि काकूही नाही आणि या गोष्टी सर्व गावालाही माहिती आहे आणि निखिल आणि त्याच्या परिवारालाही. पण गावातले लोक भीतीपोटी या जोड्यांपासून आणि त्याच्या मुलांपासून लांबच राहायचे आणि त्यांची वाचकताही कोणाकडे नाही करायचे. पण जोपर्यंत आपण काही बघत नाही तोपर्यंत या गोष्टीवर विश्वास बसत नाही. निखिल आणि त्याच्या परिवाराला देखील असा काही अनुभव कधी आलेला नव्हता, म्हणून त्यांनी ही या गोष्टी कधी मनावर नाही घेतलेल्या आणि घेतील पण कसे, शेवटी सख्खे नातेवाईक होते ना.
पण कसं असतं ना, काही लोकांचं कोणाचं चांगलं होत असलेलं बघितलं जात नाही, मग ते परके असो किंवा सख्खे. कमी कालावधीत तिघी बहिणींचे चांगल्या ठिकाणी लग्न, मुलांचे चांगल्या प्रकारे शिक्षण आणि सोबत चांगली नोकरी, त्या नोकरीच्या जीवावर स्वतःसाठी घर आणि बाईक घेणं, सोबत स्वतःच्या चांगल्या संपर्कामुळे लोकांना मदत करणे, जशी निखिलने त्याच्या काकूंना घर घेऊन देण्यात मदत केली आणि जणू आपण त्याच्या मदतीखाली दाबले गेलो, अशा बऱ्याच गोष्टी त्याच्या काका काकूंना खटकत असत. निखिल आणि रोहितच्या लग्नाला बरेच महिने झाले होते. पण अजून पर्यंत त्यांना संतान सुख प्राप्त नव्हतं झालेलं. ते डॉक्टरांकडून उपचारही घेत होते. कोणी सांगितल्याप्रमाणे देवधर्मही करत होते. पण कुठेच काही टाळा बसत नव्हता. शेवटी दोघांनी पण आपल्या नशिबात मूलबाळ नाही ही गोष्ट मान्य केली. पण त्यात एक गोष्ट चांगली होती, ती म्हणजे रोहिणी ही शिकलेली तर होतीच, पण खूप समजूतदारही होती. तिला माहिती होतं की आपल्या इथे घरकाम खूप कमी आहे आणि दिवसभर असं एकटं राहण्यापेक्षा कुठेतरी गुंतून राहावं, कारण म्हणतात ना, खाली दिमाग सैतान का घर होता है. म्हणून तिने पण नोकरी करण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून स्वतः पण तिथे कामात व्यस्त राहील आणि नवऱ्यालाही ती तेवढाच पैशांचा हातभार लावू लागेल. आणि तिने ती नोकरी सुरू केली. दोघेही नोकरी करायला लागले आणि तसेच बरेचसे दिवस निघून गेले. काही दिवसांनी त्यांना एक आनंदाची बातमी ऐकू आली, ती म्हणजे अशी की रोहिणीच्या बहिणीने स्वतःची मुलगी रोहिणीला दत्तक देऊ केली आणि या गोष्टीला जास्त कोणाचा विरोधही नव्हता. आणि निखिल आणि रोहिणीनेही पटकन हो म्हणून टाकले, कारण हे सर्व व्हायच्या आधीच त्यांच्या मनात अशीही कल्पना आली होती की आपण एक अनाथ बाळ दत्तक घेऊ आणि बाहेरून दत्तक घेण्याऐवजी त्यांना आता घरातूनच बाळ मिळणार होतं. घरात सर्वजण एका चिमुकलीच्या येण्याने आनंदी होते. काही दिवसांनी कायदेशीररित्या दत्तक विधी पार पडला. त्यांनी मुलीचे नाव परी ठेवलं, कारण होतीच ती परीसारखी सुंदर, देखणी, सर्वांना आवडणारी. सगळं सुरळीत झालं. नंतर रोहिणीने आपल्या मुलीचं हेळसांड होऊ नये म्हणून काम पण सोडलं आणि ती घरी राहून मुलीची काळजी आणि सासू सासऱ्यांची सेवा करू लागली. असेच बरेच महिने लोटले. परी मोठी होऊ थोडी मोठी झाली, चालायला बोलायला लागली. हुशार पण तेवढीच होती ती. तिला बऱ्याच गोष्टी समजायलाही लागल्या होत्या. एकुलती एक असल्याने सगळ्यांचा काळजाचा तुकडा बनली होती परी. एक दिवशी अचानक परीची तब्येत बिघडली आणि साहजिकच तिची तब्येत जास्त बिघडू नये या भीतीने निखिल आणि रोहिणीने शहरातल्या चांगल्यातल्या चांगल्या दवाखान्यात तिला इलाज सुरू केला. पण जर आजार हा दवाखान्यात पुरता मर्यादित असेल तर तो तिथेच बरा होतो. एवढं सगळं करून पण परीची तब्येत सुधारण्यात नावच नव्हती घेत. ज्याला कोणाला ही बातमी मिळत होती तो त्या परिस्थितीने परीच्या घरच्यांना धीर देण्याचा प्रयत्न करत होते. अशा दवाखान्याचा खेळ बराच दिवस चालू राहिला आणि एके दिवशी परीच्या तोंडून नवीन बाब ऐकायला मिळाली ती म्हणजे, हे बघा, समोर तीन बाया स्त्रिया उभ्या आहे आणि त्या मला त्यांच्याकडे बोलवत आहे. हे ऐकून परीच्या आजी बाबांना धक्का बसला आणि त्यांना थोडी त्याविषयी कल्पनाही आली. कारण ज्या गोष्टी आपल्या अनुभवल्या नाहीत आपण त्या गोष्टींवर विश्वास ठेवत नाही आणि त्याला तोड मिळेल विज्ञानाची. आणि ती मी एक गोष्ट इथेच क्लिक करतो की मी कोणासाठी कुठल्याही प्रकारचा विज्ञानविरोधी नाही, पण एक सांगेल, जेवढे तुम्ही विज्ञानावर विश्वास ठेवाल तेवढा नाही पण थोडा तरी विश्वास आध्यात्मिक आणि सुपर नॅचरल गोष्टींवर ठेवावा असं माझं वैयक्तिक मत आहे. असो, ज्याचा त्याचा प्रश्न. ही काही कल्पना निखिलच्या आणि आईवडिलांनी आली होती ती त्यांनी निखिल आणि रोहिणीला बोलून दाखवली. पण विज्ञानवादी युगात त्या गोष्टींवर विश्वास ठेवायला देखील तेवढा वेळ लागतो. पण तरीही आईवडिलांनी परीविषयी काळजी आणि जुने म्हातारपण त्यामुळे निखिल त्यांच्या पद्धतीने परीवर उपचार करण्याचा विश्वास दिला. पण आधी एक अट घातली की आधी आपण दवाखान्यातून पूर्ण उपचार घेऊन आणि काही तरी फरक नाही पडला तर मग आपण तुम्ही सांगाल त्या गोष्टी करू. आता काय बोलणार असा प्रश्न परीच्या आजी आजोबांना पडला. तर ते हार मानणारे नव्हतेच. त्यांनी बऱ्याच लोकांना याविषयी विचारले. त्या लोकांनी सांगितले ज्या ठिकाणी गेले त्यावर परिस्थिती तशी होऊन गेली होती. परीला त्या तीन बाया सतत दिसायच्या, हसायच्या, तिला सोबत बोलवायच्या, खुणा करायच्या. हे सर्व ती इवलीशी गोष्ट पोर घाबरून रडून सांगायची. पण ती आजारी असल्यामुळे तिला भास होत असेल अशी डॉक्टरी पट्टी जणू निखिलने डोळ्यावर बांधली होती आणि तसेच परत दिवसामागून दिवस निघत होते. पण यात एक गोष्ट होती की त्या तीन बाया परीला कुठेतरी दिसू लागल्या. पण शेवटी शहर गावात म्हातारे आजी आजोबा बाबाही कुठे फिरतील अशा गोष्टींचा माग काढण्यासाठी. आणि मग एक दिवशी एका व्यक्तीकडे त्यांना या गोष्टीची उकल झाली की परीला कोणत्याही आजाराने नाही तर एका दुष्ट व्यक्तीच्या वाईट हेतूने ग्रासले आहे आणि त्या व्यक्तीने परीवर काळी जादू किंवा करणी असा प्रकार केला आहे. हे ऐकून आजी आजोबांच्या पायाखालची जमीन सरकली. आणि शिवाय त्यांनी ते पण सांगितले की आता याला खूप उशीर झालाय, तुम्ही जेवढा लवकर तिला एखाद्या सिद्ध माणसाकडून किंवा एखाद्या सिद्ध देवाच्या ठिकाणी घेऊन जाऊन उपचार करू सुरू करणार तेवढे वाचण्याची शक्यता तुम्हाला संधी मिळेल. आता यात एक प्रश्न तुम्हाला पडला असेल की एवढ्याशा मुलीवर असा प्रकार कोणी केला असेल, पण यात एक गोष्ट अशी असते की जो व्यक्तीकडे आपल्याकडे याच कोड उलगड होतो तो व्यक्ती त्या समोरचे तांत्रिक नाव कोणालाही सबकीवर आणि त्याला देऊ केलेल्या आत्मविश्वासावर सांगत नाही. आता यामागे पण अनेक बाबी आहेत. उपाय मिळाल्यावर शांत बसतील ते आजी आजोबा कसले. आणि परीची अवस्था बघून निखिल ही आता या गोष्टींची जाणीव व्हायला लागली होती. त्यानेही आई वडील म्हणतील तसे उपाय करायला सुरुवात केली. पण यात एक गोष्ट चुकीची अशी की ते त्यांची दुर्दैव म्हणता येईल की त्यांना सुरुवातीला ढोंगी किंवा चंगलमंगल व्यक्तींचा पत्ता भेटू लागला आणि असे कित्येक उपाय करून पण काहीही फरक परीमध्ये जाणवला नव्हता. आणि असं करता करता अजून थोडे दिवस निघून गेले. आजी, माझी आई, आमचा पूर्ण परिवार महानुभाव पंथाचे दैवत श्री चक्रधर स्वामी, थोडक्यात भगवान श्रीकृष्ण भक्ती करतो. यात माझे आजी आजोबा खूप निसीम भक्ती आहेत, कारण या देवाला आम्हाला अनेक संकटातून वाचवले आहे आणि अजून पण वाचवतो आहे. आम्ही या पीडित परिवारात चाळीसगाव तालुक्यातील कनाशी या गावी जाऊन प्रभू श्री चक्रधर स्वामींच्या सानिध्यात जाण्यास सांगितले होते, कारण या ठिकाणी कोणीही तांत्रिक किंवा मांत्रिक नाही. तिथे अक्षरशः देव स्वतः पण स्वतः असे रुग्ण बरा करतो. पण त्यांना काय वाटेल त्यांना माहिती नाही. जणू कानाडोळा केला किंवा त्यांना देवापेक्षा मांत्रिकावर जास्त विश्वास बसला म्हणून गेले नाही. असो, जे कारण असेल ते आमचं काम होतं सांगायचं, आम्ही सांगितलं. पण ते सत्र असंच सुरू होतं. परीला आता त्या तीन बाया अगदी जवळ दिसू लागल्या होत्या आणि एवढ्या दिवसात अनेक तांत्रिक मांत्रिक कडून होत असलेल्या इलाजांचा काहीच फायदा होत नाही हे आता निखिलच्या परिवाराने जाणवलं होतं. शेवटी त्यांना कोणाकडून तरी गाणगापूर देवस्थानाची माहिती मिळाली आणि त्यांनी गाणगापूरला निघण्याची तयारी केली. थोडक्यात काही दिवसांपूर्वी आम्ही सांगितलेल्या स्थळी जरी ते जात नसले तरी ते त्याच देवाच्या चरणी जात होते. हे ऐकून आम्हाला बरे वाटले आणि परी आता नक्की बरी होईल हे पण आम्ही बोलू लागलो. पण नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. रस्त्याने जात असताना परीला त्या स्त्रिया सतत दिसत होत्या आणि तिच्याजवळ बोलवत होत्या आणि परी ते तिच्या घरच्यांना बोलून पण दाखवत होती, ते त्या मला बोलवत आहेत असं. आणि मध्येच कोणाला तरी टॉयलेट लागल्या कारणाने गाडी थांबवण्यात आली आणि जे नको व्हायला घडायला ते घडलं. नेहमी लक्षात असू दे. अशा वेळी पीडित व्यक्तीला कुठेही देवस्थानात घेऊन जात असताना मध्ये कुठेही थांबत नाही. खुद्द त्या व्यक्तीने सुद्धा सांगितले तरी रस्त्यात कुठेही गाडी थांबवून त्या व्यक्तीला बाहेर जाऊ देत नाहीत. आणि अचानक परीची खूप तब्येत बिघडली. तिची अवस्था बघून तिचा वापस दवाखान्यात भरती करण्याचा निर्णय घेतला आणि आता गाडी देखील वापस फिरवण्यात आली परत आपल्या शहराच्या दिशेने. पण जणू त्या तिघी जणी त्या दिवशी परीला कायमचाच न्यायला आले होते आणि त्यांनी त्यांचं काम पार पाडलं. शहराच्या दिशेने वापस येत असताना जास्त तब्येत खराब झाल्याने रस्त्यातच त्या कोवळ्या लेकराची प्राणज्योत मावळली. एका क्षणात होत्याचा नव्हता झाला आणि परी त्यांना कायमची सोडून देवाकडे गेली. परीच्या जाण्याचं दुःख एवढं तीव्र होतं की रोहिणी त्याला सहन नाही करू शकली आणि कित्येक दिवस ती घरातच बसून राहिली, परीचा फोटो उशाशी घेऊन आणि तिच्या आठवणीत मग्न होऊन. अशा परिस्थितीत त्या व्यक्तीच्या नावाचा उलगडा जरी झाला तरी काळजीपोटी म्हणा किंवा भीतीपोटी त्या व्यक्तीच्या वाटेला जाण्याची सहज कोणी हिंमत करत नाही आणि तेच निखिल आणि त्याच्या परिवाराने केले. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks.